मित्र हो, ढगफुटी, अतिवृष्टी, महापुरानं शेतकरी कोलमडला. हातातोंडाशी आलेला घास पळवला. शेती, फळबागांचीही मोठी हानी झाली. काही ठिकाणी मातीसह पिकं वाहून गेली. शेतात पाणी साचल्याने पिकं अक्षरशः सडून गेली. महापुरात पशुधन वाहून गेले, गावं वाहून गेली, वित्तहानी झाली, शेतकरी हवालदिल झाला, घराघरांमध्ये पाणी शिरले. अशा विदारक दृश्याचे वर्णन चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंके यांनी एका रचनेच्या माध्यमातून सादर केलेले आहे आणि तीच रचना मी dayaram wagh, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे काळरात्र काळरात्र. पिकांसोबत शेतामधली, पिकांसोबत शेतामधली माती वाहत गेली, माती वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात पोहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात पोहत गेली. कणसाला फुटले तो कोंब मग काय विकावे त्याने. कणसाला फुटले तो कोंब मग काय विकावे त्याने. काय विकावे त्याने, अहो काय विकावे त्याने. पैसा अडका सोने नाणे, पैसा अडका सोने नाणे, अवघी मिळकत गेली, त्याची अवघी मिळकत गेली, अवघी मिळकत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. हंबरणे ऐकून वासरू टाहो फोडत होते, टाहो फोडत होते. हंबरणे ऐकून वासरू टाहो फोडत होते, टाहो फोडत होते, टाहो फोडत होते. हंबा हंबा करत गायती, हंबा हंबा करत गायती, उरच बडवत होती, अहो उरच बडवत होती, उरच बडवत होती. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. लेक उजवणे अवघड झाले चिंता पडे पित्याला. लेक उजवणे अवघड झाले चिंता पडे पित्याला. चिंता पडे पित्याला, त्या चिंता पडे पित्याला. कैक बुडाल्या शेळ्या मेंढ्या, कैक बुडाल्या शेळ्या मेंढ्या, कुत्री भुंकत होती, अहो कुत्री भुंकत होती, कुत्री भुंकत होती. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. काळरात्र ती अति घातक ठरली, उरले काही नाही. काळरात्र अति घातक ठरली, उरले काही नाही, उरले काही नाही. काळ रात्री अतिघायक ठरली, उरले काही नाही. ढगफुटीच्या रूपी चेटकीन, ढगफुटीच्या रूपी चेटकीन कावा साधत केली, ती कावा साधत गेली, कावा साधत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात पोहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मंत्री आले संत्री आले दुःख विदारक बघण्या. मंत्री आले संत्री आले दुःख विदारक बघण्या, दुःख विदारक बघण्या, अहो दुःख विदारक बघण्या. बळी सदेन्या बळ तेव्हा बघ, बळी सदेन्या बळ तेव्हा बघ, खर्ची दानत गेली, अहो खर्ची दानत गेली, खर्ची दानत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. दुष्काळाला नसते सीमा, किरण जगाला ठावे, किरण जगाला ठावे. दुष्काळाला नसते सीमा, दुष्काळाला नसे सीमा, किरण जगाला ठावे. दुष्काळाला नसते सीमा, किरण जगाला ठावे. शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची सगळी दौलत गेली, अहो सगळी दौलत गेली, सगळी दौलत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात वाहत गेली. पिकांसोबत शेतामधली, पिकांसोबत शेतामधली माती वाहत गेली, अहो माती वाहत गेली, माती वाहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात पोहत गेली. मातीसोबत मका बाजरी पुरात पोहत गेली, पुरात पोहत गेली. धन्यवाद.